शिवराजचे कर्मवीर गुणवंत पुरस्कार जाहीर. क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल मगदूम आणि नेताजी कांबळे यांची निवड. तेवीस जानेवारीला शिवराज विद्या संकुलात पुरस्कार सोहळा.
गडहिंग्लज येथील कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्था आणि शिवराज विद्या संकुल गडहिंग्लज यांच्या वतीनं देण्यात येणारा कर्मवीर गुणवंत शिक्षक पुरस्कार क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल मगदूम यांना, तर कर्मवीर गुणवंत प्रशासकीय कर्मचारी पुरस्कार नेताजी कांबळे यांना जाहीर करण्यात आलाय. हा पुरस्कार सोहळा शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता शिवराज विद्या संकुलाच्या प्रांगणात होणार आहे. शाल, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी दिली. महाविद्यालयाच्या उन्नतीसाठी सातत्यानं प्रयत्न करून संस्थेच्या लौकिकात भर घालणाऱ्या प्राध्यापक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्मवीर गुणवंत पुरस्कार योजना सुरू करण्यात आली आहे. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी महाविद्यालयातील एक प्राध्यापक आणि एक प्रशासकीय कर्मचारी यांना अनुक्रमे कर्मवीर गुणवंत शिक्षक आणि कर्मवीर गुणवंत प्रशासकीय कर्मचारी पुरस्कारानं गौरवण्यात येतं. यंदा या पुरस्काराचं नववं वर्ष असून या उपक्रमातून गुणवत्ताधिष्ठित कार्याची दखल घेऊन शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना प्रेरणा देण्याचा संस्थेचा उद्देश असल्याचंही प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी नमूद केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.